प्रथमतः मी तुम्हाला एक विनंती करेन, एकदा टाळ्या वाजवा विचार मंचासाठी. दम नहीं दम. कळलं का? वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी, किस काम की तेरी जवानी. म्हणून एकदा जोरदार टाळ्या होद्याच्या विचारमंचासाठी. आवाज जोरात आला पाहिजे, बाहेरचं कोमात गेलं पाहिजे, आतमध्ये चालू काय. एकदा जोरदार टाळ्या होद्या. होद्याच्या प्रशांत भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या होद्या तुमच्या मायबापासाठी. एकदा जोरदार टाळ्या होद्या. आपण जे ध्येय पाहिले ते ध्येय पूर्ण करणारे त्या कष्टासाठी. एकदा जोरदार टाळ्या होद्या स्वतःसाठी. आणि आता जोरदार टाळ्या होद्या माझ्यासाठी. कसं माहिती आहे का, कधी कधी आपलाही स्वार्थ आपण, हा काही फोटो बिटो काढू नका, आमचे लेकरं त्याचे फोटो काढा, मग दररोज फोटो काढायला सध्या लोक याच्यात फोटो काढा, फक्त ते जवळजवळ बसलेत का पाहायला. नेमका फोटो काढला आणि तेच फोटो जवळ असणाऱ्या लोकांनी पाहिला, मेला नाही. त्यामुळं पोरं लक्षात घ्या, विचार मंचावर भरपूर जण आले, भरपूर जण बोलले, पण हे बोलत असताना मी एक तुमचा भाऊ म्हणून सांगायलो, इथं स्पर्धा परीक्षेचे किती जण आहेत? मग मी काय करणार आहे, मी काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. मग किती दिवस भाषण ऐकतो आणि भाषण ऐकायचे काय आणि भाषणात धतुरा परिवर्तन झालं काय? मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करायला, पहा, प्रेरणा, मोटिवेशन, प्रेरणादायी व्याख्या ते मॅटर नसते. त्याच्यातलं पहिले घटक सांगतो, प्रेरणा म्हणजे काय? हा विचार मंच आहे. ह्या विचार मंचावर बसायला पोरं ताकद लागते पहिल्यांदा राजकारणाची. आणि राजकारणावर फारुख सर बोलले की राजकारणात आलं पाहिजे, बरोबर आहे. राजकारणात यायचे, समाजकारणात बी यायचे, पण आपल्या ताटात भाकर आणि दुरडीत भाकर तर उड्या मारायच्या, नाही तर आसमान है ना. 400 रुपयाचं पेपर कॉटन, 500 रुपयाची न खर्चलेली 7 वर्षाची नोट, भिकारी चाळे करण्यासाठी राजकारणात यायचं नाही. राजकारणात या, खऱ्या अर्थानं तळमळे समाजकारणात या. आपल्या दोन्ही गोष्टी परिपूर्ण आहे. म्हणजे माझ्या ताटात भाकर आहे, माझ्या दुडीत भाकर याची व्यवस्था आहे. ज्याच्या ताटात भाकर नाही, माझ्या दुडीतली भाकर वाळण्या अगोदर त्या ताटात पडली पाहिजे. ही भूमिका तुमच्या डोक्यात असेल तर राजकारणात या. <clears throat> टाळ्या अशा मरेलवाणी वाजायचे नाही. तुमच्या भावकीत कोणी मेलंय का? हा, मग जोरदार टाळ्या होत्या.
मला फक्त या पोर्सनं टाळ्या वाजवा, एवढेच जण टाळ्या वाजवा, पाहू द्या मला तुमचा आवाज काय चांगला. हा दुसरा, तिसरा, चौथा. आता आमचे वरचे पहा, वरचे टाळ्या वाजवा एकदा. हे जोश आत पाहिजे, मेन गोष्ट ती आहे. अंड आहे ना भाऊ, अंड बाहेरून फोडलं की आमलेट होतंय, अंड आतून फुटलं की नवीन जीवाला जीव देते. आपला प्रॉब्लेम तेच आहे, लोकांच्या भाषणात तू बाहेरून फुटायला, तू आमलेट व्हायला ना, तू आतून फुटला पाहिजे, ती ऊर्जा ती ह्यात पाहिजे. पण तुला वाटायला मी टाळ्या वाजल्या आणि कोणीच नाही वाजल्या, मग अख्खे लोक माझ्याकडे पाहतील. अरे दलिंदर, असं बी तुझ्याकडे कोणी पाहिना, पाहू दे ना. प्रॉब्लेम तोच है, सबसे बड़ा रोग मेरे बारे में क्या कहेंगे लोग. अरे राजकारणात या युवकांना विनंती आहे, पण 25 वर्ष आपल्याकडे जो वेळ दिलाय त्या वेळातून खऱ्या अर्थानं शिक्षण घ्या. आज नांदेड आहे, अनेक नोकरदार वर्ग आहे, अतिरिक्त पैसा कमवलेला आहे, त्यांना आपली बायको, आपली पोरगी किंवा आपलं पोरग इथं NEET नीट आणि JEE जी. सध्या लेकरू जन्माला आलं की बाप त्याच्या डोक्यात एक प्रश्न घालायला, बाळा JEE जी, बाळा NEET नीट, जी आणि नीट. आमचा बाप भूटान हाणायचा, जी बी करायचं ते नीट कर असं म्हणायचं. आमच्या काळात ना जी होती ना नीट होती, आमच्याकडे एकच होतं, जे करायचं ते नीट कर. आणि ते नाही केलं तर एकच गोष्ट सांगायला पडो, राजकारणात या का, पण राजकारणात येण्या अगोदर लक्षात घ्या, हा विचार मंच आहे. या विचार मंचावर बसायला पहिल्यांदा आपल्याकडे सत्ता लागते. सत्ता आपल्या हातात येणार नाही. कारण प्रास्ताविक करताना सरांनी सांगितलं, बाबा कराळे सर कुठले तरी शरद पवार गट, गटले झाले ना आता, नेते तर एवढे दलिंदर झाले, कोणाच्या गाडीत बसवून ते कोणाच्या गाडीत बसेल आणि आपला कार्यक्रम पैदल होईल काय सांगता येत नाही. तर त्यासाठी मी एक विनंती करतो की बाबा राजकारणात सध्या आपल्या हातात काहीच नाही. का आपल्यातला गोरगरीब शिकला सवरला, थोडाफार पैसा कमावला आणि तो जर म्हणला राजकारणात जायचंय तर दलिंदर ज्याचं काहीच खरं नाही ते डायलॉग म्हणते. कारण एकानं RCCचं बांधकाम केलं आणि पाहायला कोण गेलं, ज्याचं कुडाचं घर आहे, आणि ते डायलॉग म्हणते, पायऱ्या पलीकडून काढायला पाहिजे होत्या, किचन रूम तिकडे पाहिजे होतं. म्हणजे दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारीला सुधारणार नाही. सर्वात मोठा प्रॉब्लेम तो आहे. आपल्या इथं मेंटॅलिटी काय, अरे बाबा आपल्यातला एखादा माणूस आमदार होण्याचं स्वप्न बाळगत असेल, इच्छा त्याची असेल, त्याच्या हाताला आपण धरू शकतो, या नालीचं काम कर, या रोडचं काम कर, मातबर व्यवस्था आहे, आमदार आहे, आमदाराची पोरगी ताई साहेब, आमदाराची माय बापा मासाहेब, आमदाराचं पोरग युवराज.
आमदाराची बहीण ती बी ताई साहेब, आणि तू पिंट्याची माय, पिंट्याचा बाप, पिंट्याची बहीण, पिंट्याची मखारी, मेला तू थारीतच. अरे आपल्यातला नेता झाला पाहिजे. आपल्यातला नेता होत असताना आपल्यातल्या समस्या त्यांना जाणल्या पाहिजे. म्हणून भारतातला कुठलाही विचारमंच असो, त्या विचारमंचावर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. सत्ता आपल्या हातात सध्या तरी येणार नाही. बाबासाहेबांना त्या काळी सांगितलं, शासनकर्ती जमात बना, पण आपल्या दलिंदरानं आपला कार्यक्रम ठोकला. आपल्यातल्या 500 संघटना झाल्या, प्रत्येक संघटनेचा एक मोरख्या झाला. तो गल्लीत गेला, नेत्याला म्हणायला लागला, एवढे लोक माझ्या मागे, याची अंडरपॅन्ट याच्या हातात नाही. हे मेंटॅलिटी झाली. वामनदादा कर्डकाला वारंवार सांगावं लागलं. का सांगावं लागलं? अरे संघटना करा, पण संघटनेचा उद्देश हा एक असला पाहिजे, ज्या ठिकाणी गरज आहे त्या गरजवंताच्या ठिकाणी आपली गरज पोहोचली पाहिजे. तो उद्देश असेल तर संघटना वेगवेगळ्या निर्माण करा. वामनदादा कर्डकांचं एक छान वाक्य होतं, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, कुणा आपली म्हणावी चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे. वांदे आपले तेच आहेत. इथं प्रॉब्लेम हा झाला, विचार मंचावर येणारा प्रत्येक जण वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता होता. जय भीम म्हणला, काही जण म्हणले, काही जणांना प्रॉब्लेम आला. येणाऱ्या काळात प्रशांत भाऊ तुम्हालाही बदलायचे आणि प्रत्येकाला बदलायचे. प्रॉब्लेम काय झाला, सध्या दोन समाज सुधारक लय ताणात आहेत, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज. झालं काय माहितीये का, या राजकारणी लोकांनी आपला गेम ठोकला. ते बाहेरून आला आणि दरवाजात नेमकी एंट्री केली आणि आपल्या घरात फोटो दिसला अण्णाभाऊ साठे. आबा कमरेतून वाकलं ते, जय लहूजी. आपल्याला वाटलं बेन आपलंच हे. घरात फोटो दिसला अहिल्याबाई होळकर, जय मल्हार. आपल्याला वाटलं बेन आपलंच हे. घरात फोटो दिसला बाबासाहेब, मग तर इसेच खलास. कडक जय भीम, निळा जय भीम, क्रांतिकारी जय भीम. अरे बापरे, आपल्याला वाटलं मायच्यान खरंच बेन आपलंच आहे ना. घरात फोटो शिवाजी महाराज. आबा तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. आपल्याला वाटलं बेन आपलंच आहे. बदला. घरात राजकारणी व्यक्ती आपल्या घरात एंट्री मारायला, दरवाजातून तिने एंट्री मारली. पहिलं काम करा, घरात एंट्री मारल्या मारल्या दोन फोटो आजूबाजूला ठेवा, बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज. बाहेरचं राजकारणी घरात आल्यावर कोमात गेलं पाहिजे, नेमकं आतलं बेणं आहे कोणाचं. हे परिवर्तन करणं काळाची गरज आहे. हे मोटिवेशन बिटिवेशन काही धतुरा नाही. कोई आएगा शेर शायरी करेगा तेरे में बदल होगा. 25 साल हो गए कुछ नहीं हुआ, अभी क्या होने वाला है.
हा, त्यामुळं पहिल्यांदा विचारमंच कुठला असो, त्या विचारमंचावर बसायला भावांनो बहिणींनो पहिल्यांदा लागते सत्ता. सत्ता आपल्या हातात येणार नाही, त्याचं कारण आपली जात येते, त्याचं कारण आपला धर्म येतो. सन्माननीय लेखक साहेबांनी सांगितलं बाबा की मी ओबीसी लाईन, हा हा मी कोणतीच लाईन चालवत नाही. मी ना ओबीसी लाईन चालवतो, ना मी मराठा लाईन चालवतो, ना मी SC line चालवतो, मी ना EWS line चालवतो, मी SC BC line चालवतो. मी फक्त माझ्या विद्यार्थ्याची चुकलेली लाईन बरोबर चालवण्याचं काम करतो. मला कुठल्याच लाईनची घेणं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या जसं कराळे सरोवर बोलले का नाही, तसं मीही उद्या एखाद्या पार्टीचा रुमाल गळ्यात घातला, घोडे लावणारे तुम्हीच आहेत, वाईट बोलणारे तुम्हीच आहेत, आणि तुमच्याकडे प्राणी बांधूनच ठेवलेले आहेत पुन्हा सोडायला दणक्यात. त्यामुळं खडू फळा मोहीम आपला नंबर 1 आहे, जे चाललंय ते नंबर 1 आहे. याच्यातून बी पैसा आहे, याच्यातून बी प्रसिद्धी आहे, याच्यातून बी प्रतिष्ठा आहे. मग बिना कामी पळतं गाढवाच्या मागं का लागायचं? जे चालू आहे ते नंबर 1 आहे ना. आणि अंतिम ध्येय काय प्रत्येकाचं? हा फक्त एक आहे मात्र, कोणताही मायकालाल, कोणताही नेता असो, कोणतीही पार्टी असो, विद्यार्थ्याची समस्या तिथं साला वाघ मैदानात मॅटर ते नाही, कारण ते करावंच लागेल. पण पोरं सध्या व्हायला काय माहितीये का, प्रशांत भाऊ ज्यानं मार खाल्ला आणि जे मार खाऊन आलं हे दोघंच एकमेकाला भाषण द्यायले. ज्यानं बेमोत मार खाल्लाय आणि एक नेमकं मार खाऊन आले, दोघं एकमेकाला सांगायला यार लयच बेकार व्हायले, हे राजकारणी दलिंदर सुधरणत म्हणायले कोण, जे सत्तेत नाही ते. म्हणजे ज्यानं मार खाल्लाय, जे मार खाऊन आले. मग यासाठी युवक या नात्यानं पहिल्यांदा आपल्या हातात राजकारण घ्यायचं असेल तर पोरं पहिले सर्वात महत्वाचं मोटिवेशन एकच वाक्य तुमच्यासाठी आहे, जगातलं कुठलंही स्टेज असो त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. सत्ता आपल्या नशिबात नाही, आणि सत्ता नसेल तर दुसरी गोष्ट, भारतातलं कुठलंही स्टेज असो त्या स्टेजवर बसायला मालमत्ता लागते. आता तू काय आकडा क्रमांक 9 कल्याण चौफरी है ना, मटका खेळणार का, का जंगली रमी पे आओ ना महाराज, पैसा कुठून येणार तुझ्याकडे है ना. मग विचार म्हणजे बरं तू काय रेतीचे ट्रॅक्टर चालू करणार, नेमकेच अविनाश कुमार साहेब गेले पकडायला तेच आहेत पुन्हा, सांग ना. म्हणजे विचार मंच कुठला असेल तर त्या विचार मंचावर बसायला भावांनो बहिणींनो पहिल्यांदा लागते सत्ता, दुसऱ्यांदा लागते मालमत्ता. पण बाप या नात्यानं तुम्हाला तुमच्या बापानं शिकवलं पाहिजे, माईनं शिकवलं पाहिजे, बाळा भारतातलं कुठलंही स्टेज असो, कुठलाही विचारमंच असो, त्या विचारमंचावर बसायला मान्य आहे आपल्याकडे सत्ता नाही, मान्य आहे आपल्याकडे मालमत्ता नाही, पण बुद्धिमत्तेच्या भरोश्यावर भारतातल्या कुठल्याही स्टेजवर बसता येत आहे. <clears throat> याचं उदाहरण विठ्ठल कांगणे. माबाप आमदार नव्हता, माबाप जमीनदार नव्हता, माबाप कारखानदार नव्हता, नो मॅटर. सध्या महाराष्ट्रात कुठे आपली एंट्री हो, मधली चेअर आपल्यासाठी राखीव ठेवावं लागते.
कळलं का? म्हणून एकच काम करा या काळात, फक्त एकच विनंती आहे, राजकारणात ये, कुठे ये, पण त्या ठिकाणी स्वतःला ओळख. किती दिवस चटाया उचलायच्या हे तुला कळालं पाहिजे. नेत्याच्या गाड्यावर गाड्या बदलल्या आणि तुम्हाला भाऊ साहेब गेले हीच चटा, मेलेला बरा तू झोपेत. हे परिवर्तन करणं काळाची गरज आहे. इथे येऊन कोणतरी एखादा हिंदी डायलॉग मारून तुमच्यात परिवर्तन होणार गरज नाहीये. आपला बाप कुठं काम करतो ते पहा, आपल्या बापाची चप्पल पहा, आपल्या बापाची फाटलेली बनेल पहा, आपल्या घरावरले पत्र पहा, आपल्या बापाने इटाचं घर बांधले, मागं स्लॅब करायला, प्लास्टर करायला सिमेंट नाहीये. तीच तुमच्या जीवनातलं सर्वात मोठं मोटिवेशन. इथं भाषण ऐकायची गरज आहे काय? हे दिवस आपण स्वतः पाहिलेत. अरे अनेक वेळा मला क्लासमधून 3000 रुपये मला उठून दिलं होतं. मी बॅच केली ती 15 रुपयाला, बॅच केली ती 16 रुपयाला, बॅच केली 17 रुपयाला. आणि ऑफलाईनमधून प्रशांत भाऊ मी पाहिलं की बाबा सेवा करत असताना अनेक अडचणी येतात. आणि इथंही नेता व्हा, इथं काही पोरी असतील इंस्टाग्रामवर आहेत का? मायच्या ना कोणाच्या? मायच्या म्हणजे पण कोणाच्या? सर तुमच्या मायच्या ना. हा घ्या, इंस्टाग्रामवर असतील ना. हा पहिल्यांदा पोरो एकच विनंती करतो की तुमचा आदर्श कोण आहे पहा. काही काही दलिंदर आहेत, याच्यात 2000 पोस्ट, याचे फॉलोअर 150, यानं 3000 लोकांना फॉलो केले. इंस्टाग्राम आहे, ते इंस्टाग्रामवर पहिल्यांदा पोस्ट आहे, दुसऱ्यांदा ते फॉलोअर आहे आणि तिसऱ्यांदा तू कोणाला फॉलो केलंय. मी इथं बसलेल्या युवकांना विनंती आहे, पक्षामध्ये काम करत असाल, राजकारणामध्ये काम करत असाल तर तुमच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. म्हणून विनंती आहे, राहणीमान बदला जरासं. बिनाकामी केस वाढू नका, काहीचे केस कुरुळे होईनात. प्रशांत भाऊ सराटा गरम करून काही कुरुळे केले, काही न कानात बाळ्या घातल्या, कानात बाळी ठीक होती, काही न भवाळीत बाळी घातली है ना, काही न 3 जागी पॅन्ट फाडली. कस काय? That's called fashion. अरे केळूचंद, त्यावर मोबाईलचे उपकार आहेत, त्या मोबाईलमुळे तुला इंग्रजी लिहिता आली, तुला हॅपीची स्पेलिंग आहे ना, एच टाकल्यावर बाकीचं खालून आले, बर्थडे बी टाकल्यावर बाकीचं खालून आले, अॅनिव्हर्सरी धतुरा तुला तर माहीतच नाही पण एन टाकल्यावर बाकीचं खालून आले, आणि त्याच्यात तू डायलॉग फॅशन. हा कपडे केसन तुमच्या लुकमध्ये कानाबिनात बाळ्या घातल्यानं कधीच माणसाला फॅशन म्हणून पाहिल्या जात नाही. आजही आपल्या बापाच्या फोटोकडे पहा, रुबाबात बापाचा अलीकडे फोटो आहे, सूट टाय कोट बुटात आहे.
आहे का? का? अरे, किसी नंगे को देखकर नंगा होना ये गांधीवाद सिखाता है. किसी नंगे को देखकर नंगा होना ये गांधीवाद सिखाता है, लेकिन किसी नंगे को देखकर सूट बूट में लाना ये आंबेडकरवाद सिखाता है. आपल्यात ते परिवर्तन होणं गरजेचं आहे. हे गेले वर्षानुवर्ष भाषणं चालूच आहेत, बोलणाऱ्याचं बोलतंय, ऐकणाऱ्याचं ऐकतंय, परिवर्तन धतुरा काहीच नाही. इथं बसलेल्या पोरींना विनंती आहे, जरासं मोबाईलच्या बाजूला पडा. पोरांना विनंती आहे, तू कोणाला फॉलो करतो? तर सध्या प्रशांत भाऊ विचार मंचावरले सर्व सन्मान्य मान्यवर माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. मी विनंती एकच करायलो, सध्या पोरांमध्ये ट्रेंड कोणाचा आहे माहिती आहे का? जो गुन्हेगारीकडे वळलेला आहे, जो काहीतरी जातीय स्टेटमेंट देतो. आजकाल महाराज लोक या विचार मंचावर जातीय स्टेटमेंट दिले, तर काही बोलायले. मग त्याच्यामध्ये काय होतं, हे पोरग फॉलो कोणाला करायले? <clears throat> ज्यानं गुंडागर्दी केली आहे, लोकांच्या गाड्या फिरवल्या, त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर 302चा आरोपी, 307चा आरोपी, आता BNS बदललं, 103, 109 या कायद्यानुसार बाहेर आलेल्या आरोपीची जेलच्या समोर जंगी मिरवणूक निघत असेल आणि त्या मिरवणुकीमध्ये हा दलिंदर नाचत असेल तर सध्या कार्यक्रम भाषणाचा नाही, ठोकण्याचा असणं गरजेचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यक्रमात मी मायबापाला त्यांचा मुलगा म्हणून एक विनंती करत असतो, मायच्यानं भाषण करा, भाषण ऐका, कोणाच्या कार्यक्रमाला जा नका जाऊ, पण हप्त्यातून एकदा आपल्या अवलादीला ठोका. तुम्ही म्हणसाल हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या पलीकडे आहे. काही जण म्हणतील आर्टिकल 19 है ना, कलम 14 बरोबर आहे, कायद्यासमोर सर्व समान, कलम 23, कलम 24 बरोबर आहे का नाही? 14 वर्षापेक्षा खालील बालकांना तत्सम खाणीच्या ठिकाणी आरोग्याला धोका निर्माण होईल त्या ठिकाणी त्याला कामावर ठेवता येणार नाही. मग समजा पोरग सावीले आणि बाप म्हणला एक ग्लास पाणी घेऊन आण, मग त्यांना म्हणायचं का, सांगू का तुम्हाला कलम 23? बापान हाणायला पाहिजे का नाही? पाणी एक ग्लास आणले त्याच्या आरोग्यावर धोका निर्माण व्हायला, बापानं बिडी आणल्यावर अर्धी पेटून आणणारा तू, ते तुला कळायले. मग विनंती आहे की बाबा का, कारण सध्या पोरांच्या मी पाहिलं काही काही मुलांचे स्टेटस काही काहीचे गममध्ये आहेत, तू नाही कोई और सही. काही काहीला ग्रेट लव झाला असेल, लव, प्यार, इश्क, दर्द, दुःख, प्यार ह्या शब्दाच्या विळख्यात असलेल्या तमाम दलिंदरांना विनंती आहे, काही कर, नांदेडला शिकायला आलाय, रूममध्ये बरोबर चालू आहे, खूप अभ्यास छान चालू आहे, गावाकडे त्या हृदयाचे तार झुकलेले, त्याच्यात 7 वाजता तिचा फोन आला, तो हा स्पीकर ऑन केला, त्याच्यात तिनं आवाज काढला, हॅलो.
आणि ती म्हणली, पिलू जेवला का? इथून पुढं दलिंदरांना आपल्याला पिलू कोणी म्हणलं ना पाहिजे. बाळासाहेब शिंदे, पेज क्रमांक 268, पिलू फक्त कुत्र्याच्या आणि डुकराच्या लेकराला म्हणतात. कळायला पाहिजे आपल्याला. त्याच्यात ती जर म्हणत असेल, तू जेवला का नाही? आणि डायलॉग आणला, दुपारी रोडवर पळालो, पोट दुखायले म्हणून मी जेवलो नाही. त्याच्यात ताई मोबाईल लांब नेते कारण आवाज गोड येतो. आणि ताई तिकडून म्हणत असेल, तू जेवला नाही म्हणून मी पण जेवणार नाही. तिकडं ताई बम जेवून असते. हे सर्व नाटकं असतात. तू जेवला नाही तेव्हा या जगात फक्त दोन लोक जेवत नाहीत, तुझी माय आणि तो बाप. तू उपाशी राहणार नाही याची काळजी तुला आली पाहिजे. त्याला कोणाच्या भाषणाची गरज नाही. म्हणून पहिली गोष्ट एक सांगालो की पोरं काही करा, फक्त जरासं त्या मोबाईलच्या थोडं बाजूला या. रील स्टार इथं आहेत का काही? पण प्रत्येकाला वेडा लागले. लोकांचा गॉगल घाल, लोकांचे कपडे घाल, नवीन फोटो टाक, त्याच्यात ऑसम लुक. कुठून शब्द आणले काय माहित? Awesome look. बाबा, पोरी शिकणाऱ्या तर विषयच नाही. कुठून तोंड वाकडं करतील, तिच्यासोबत तशीच भेटती तिला. आणि त्याच्यात पुन्हा लिहायली, विथ माय सिसो. सिसो, सिस्टरची स्पेलिंग येई ना, हिने शॉर्टकट केला. कारण आपला मराठवाडा म्हणजे शॉर्टकट करण्यात नंबर एक, नंबर एक. आता भाऊ इकडे या म्हणायला वेळ लागते का नाही? हिंग क्लोज अप आहे का नाही? हिनं कुठून शब्द काढले, with my सिसो. No found this word in English language. With my bro. Bro, ब्रदरची spelling येई ना, यानं शॉर्टकट केला. ब्रो कोण पुन्हा? ट्युशन मधला, पोलीस भरती. सकाळी 4ला तिला पळवायला नेला. हा, ती पळून बी गेली. हा, तू मेला इथं तिचा गोळा सांभाळू सांभाळून. अरे काय बोलाय? आणि हे काय होतं माहिती का? कुटाणे केल्याशिवाय माणसाला कुटाण्यावर बोलता येत नाही. आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. म्हणजे मेन गोष्ट, अंधारात पळायला चालला, अंधारात एकटाच पळायला गेला. कुठली गोष्ट अंगलट आणायची नाही. तुला एवढी प्रेमाबद्दल व्याख्याचं मायबापावर प्रेम व्हावं, 20 वर्ष ज्या मायबापानं तुला सांभाळले त्या गोष्टीत तुला प्रेम व्हावं. 1.5 दिवसात कोणतरी आहे ना डॉट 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 हे म्हणले होते का, विथ my bro. Bro कोण? ट्युशन मधला. सख्या भावाला त्या झडपणी आली का? लग्न झाल्यावर आली हो, लग्न झालं हिचं आणि पाचवी नापासी, आणि त्याच्यात इंग्रजीतली आली, just enjoy with my hobby. Hobby, आम्हाला हॉबी म्हणजे शिकवलं होतं छंद. आता नवरा छंद आहे का?
With my hobby. हजबंडची स्पेलिंग येईल ना. हजबंड, लग्न झाल्यावर ज्या दलिंदराचं हसणं बंद होतं ते हजबंड. हा यो दलिंदर 12वीला तीनदा नापास डायलॉग खायला, just enjoy with my life line. Okay, तुझ्या नशिबात पाईपलाईन आहे, तुला लाईफलाईनच्या नादीच लागू नाही. हे जे मोज मजा ह्या गोरगरिबांसाठी नाहीत, ह्या श्रीमंतासाठी आहेत. मात्र एक गोष्ट आहे पोरियो, काही करा, एक विनंती आहे की आपल्याला येणाऱ्या काळात काल परवा पाहिलं असेल की शासनाने जागा काढल्या 17,000 काहीतरी, 17,000 आहेत का 1700 आहेत कंडक्टर वाहक चालक? हा, आता त्या जागा आहेत कंत्राटी. आता पहिले ड्रायव्हर कंडक्टर पहिले स्थानात आहेत, STचे पत्र गळून गेलेत, फक्त सीटा शिल्लक आहेत आणि बाहेरून टायर दिसायले आणि मग ही लाल परी म्हणा या आहे का ना, त्याच्यात ते स्थानात आणि त्याच्यात पुन्हा जर आता 17,000 कंत्राटी भरले आणि यानं कोणाला उडीलं दररोज, तर जबाबदारी कोणी घ्यायची? कंत्राट भरतीच्या विरोधात पुन्हा आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, कारण एकदा जर तिकडं कंत्राट भरती झाली तर पोलीस बी कंत्राट होतील, तलाठी बी कंत्राट होतील. कंत्राट कंत्राट कंत्राटचा घन होऊन आपला घन होणं याची काळजी आपल्याला घ्यावं लागेल. म्हणून विनंती एकच करायला पोरं, आंदोलन आपल्या पाचवीला पुंजलेलं आहे, पण या काळात जेव्हा कुठली व्यवस्था न्याय देत नसेल, सर्व व्यवस्था व्यवस्थेच्या बाजूने बोलत असेल, तेव्हा व्यवस्थेच्या विरोधात बोलणारा एक बाप माणूस असतो, त्या बापाचं नाव आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. हे लक्षात घ्या. आणि म्हणून काय माहितीये का, मी कुठल्या पक्षाचाच कार्यकर्ता नाही, हे आवर्जून सांगायलो. मला म्हणले की प्रचार सभेत, पण मी म्हणलं नाही बाबा, सध्या सध्या म्हणजे कधीच आपल्याला कोणाचा रुमाल सध्या गळ्यात नकोय. आपलं जे काम आहे ते काम आहे मास्तर. पोरग वेगळ्या वळणावर जात असतील. मी ऑफलाईन बॅच होती आपली, प्रशांत भाऊ, त्या हॉस्टेलला 700-800 मुलं होती. त्या एका मुलाने मला सांगितलं बाबा की तुमच्या वरणामध्ये डाळ दिसली नाही. मी डायरेक्ट लाईव्ह यूट्यूबला सांगितलं की माझी ऑफलाईन शेवटची बॅच. ज्यावेळेस आपल्याला आपलं मन अंतकरणावर हात ठेवून वाटलं की आपण विद्यार्थ्याला न्याय देऊ शकत नाही, डायरेक्ट सांगितलं ऑफलाईन बॅच शेवटची.